बोला, त्यांचा एक होऊन जाईल प्रश्न.
बोला साहेब.
महोदय, बाबळी बंधाऱ्याच्या संदर्भामध्ये जो सर्वोच्च न्यायालयाचा निकाल आहे तो जेव्हा आपल्याकडे पाऊस होतो तेव्हा आपलं पूर्ण पाणी तेलंगणामध्ये वाहून जाते आणि जेव्हा पावसाळा संपतो तेव्हा आपले गेट बंद होतात, पर्यायानं आपलं पूर्ण पाणी वाहून जाते. परंतु सर्वोच्च न्यायालयाचा आदेश असल्यामुळं याच्यावर कोणी कारवाई करू शकत नाही. परंतु राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय फडणवीस साहेबांनी परवाच्या एका बैठकीत सांगितलं की तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या संमतीने केंद्रीय जल आयोगाकडे आम्ही हा प्रस्ताव देऊ अशा पद्धतीची भूमिका घेतलेली आहे. माझी आपल्यामार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की आपण याच्यात मध्यस्थी करून दोन्ही मुख्यमंत्र्यांच्या मध्यस्थीचा प्रस्ताव जर केंद्रीय जल आयोगाला गेला आणि त्यामार्फत सुप्रीम कोर्टाकडे जर याचिका दाखल झाली तर याच्यावर निर्णय होऊ शकतो. तर त्यासाठी माननीय मंत्री महोदयांनी प्रयत्न करावेत अशा पद्धतीची विनंती आहे. दुसरा प्रश्न आहे की हे जे वाहून जाणारं पाणी आहे ते थांबवण्यासाठी एखादी नवीन उपसा जलसिंचन योजना त्या नदीवर करता येईल का, आणि ते जर केलं तर आपलं पाणी वाहून जाणारं थांबेल, यासाठी प्रयत्न करावे अशा पद्धतीची विनंती आपल्यामार्फत आहे.
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, तर म्हणजे हा एक अशाही कॉम्प्लेक्स असा इश्यू आहे याच्यामध्ये, कारण हे जे धरण बांधण्यात आलं ते तेलंगणा राज्यामध्ये धरणाची क्षमता एकशे बारा टी एम सी आहे, मोठं धरण आहे. आणि त्याचा जो बॅकवॉटर आहे त्यानंतर मग ते बाभळीमध्ये परत येतं आणि त्या ठिकाणी आपण एक हाय लेवल बॅरेज बांधलेला आहे आणि त्याची क्षमता साधारण पावणे दोन टी एम सी आहे. परंतु त्यावेळी आंध्र प्रदेश होतं, त्या काळात हा निर्णय झाला, नंतर मग तेलंगणा राज्यामध्ये हे वर्ग झालं. त्याच्यामध्ये अध्यक्ष महोदय सर्वोच्च न्यायालयामध्ये याच्यामध्ये वाद गेला आणि सर्वोच्च न्यायालयाने मार्चमध्ये यातून zero point six T M C पाणी सोडावं अशा प्रकारची सूचना केल्या. तर मग तशी पाणी सोडण्याची आवश्यकताच नाही आहे, कारण मुळातच मागचे काही दहा पंधरा वर्षाच्या आकडेवारी जर पाहिली तर बाभळी बॅरेजमध्ये एक दोन तीन वर्ष एक पॉईंट आठपर्यंत म्हणजे साधारण पावणे दोन टी एम सीपर्यंत पाणी वा त्या ठिकाणी अडवण्यात आलं. परंतु विसंगती अशी आहे अध्यक्ष महोदय की एका बाजूला बाभळी बॅरेजमध्ये पाणी अडवण्यासाठी मज्जाव होतो दुसऱ्या बाजूला एकशे बारा टी एम सीच्या धरणामधून साधारण दोनशे ते सव्वा दोनशे टी एम सी पाणी समुद्राकडे वाहून जातं. मग इतकं त्याच्यामध्ये विसंगती आहे. त्यासाठी आपल्याला जे बाभळी बॅरेजच्या ऑक्टोबरमध्येच दरवाजे लावण्यासाठी जी आता परवानगी नाही आहे ती मिळावी आणि त्यामुळे पाणी आपल्याला थांबवता येईल. साधारण सात हजार हेक्टरपर्यंत क्षेत्राला त्यातून लाभ होतो आहे. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः तेलंगणाच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्राद्वारे विनंती केलेली या विषयामध्ये मार्ग काढण्याबद्दल. माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निकाल दोन हजार तेरा साली झालेला आहे. आता इतक्या उशिरा आपण रिव्ह्यू ॲप्लिकेशन करू शकतो नाही करत, त्यासाठी विशेष आपल्या विधी व न्याय विभागाच्या माध्यमातून त्यांना आपण सूचना करू किंवा सिनियर काउन्सिल आपल्या माध्यमातून त्या ठिकाणी महामंडळाकडून देऊन त्यांचं एक मत आपण त्याच्यामध्ये घेऊ. पण अध्यक्ष महोदय, या विषयामध्ये जे काही मी मी म्हटल्याप्रमाणे एक दोनशे टी एम सीपेक्षा जादा पाणी वाया जातं समुद्राकडे आणि आम्ही पावणे दोन टी एम सी पाणी अडवू शकत नाही. हा एक एक मोठं विसंगती अशी स्थिती असल्यामुळे म्हटल्याप्रमाणे तर निश्चितपणे जी काही सन्मान्य सदस्यांनी सूचना केलेल्या आहेत की त्या संबंधित मुख्यमंत्री महोदयांच्या समोर एक बैठक घेणं, केंद्रीय जल आयोगाला दोन्ही सरकारची शिफारस करण्याचा प्रयत्न करणं, जर शक्य नसेल तर आपल्या राज्य सरकारच्या वतीने केंद्रीय जल आयोगाला तशा प्रकारची विनंती करणं. आणि अध्यक्ष महोदय, मग मागच्या जे काही पाणी आपल्याला थांबवता येईल का आणखीन वरच्या भा वरच्या भागामध्ये आता सन्माननीय आमदार पवारसाहेब म्हटल्याप्रमाणे पाण्याचा फुगवा मागे पाण्याचा मागे पाणी गेल्यामुळे तिकडे सबमर्जन्स वाढल्यामुळे त्या भागातल्या शेतकऱ्यांचं नुकसान होतं. आता ती सगळी जमीन जी सबमर्जन्स खाली जाते किंवा बुडीत क्षेत्रामध्ये जाते त्याला संपादन करता येईल का अध्यक्ष महोदय, तर निश्चितपणे तपासून पाहू आपण. ॲडव्होकेट आपल्या श्री जया चव्हाण यांनी जो काही या ठिकाणी प्रकाशानं मुद्दा मांडला, मी त्याप्रमाणेच त्या पद्धतीने अध्यक्ष महोदय निश्चितपणे आपण सगळ्या बाबी तपासून पाहू. कारण दोन हजार दहा साली हा बॅरेज झाला आहे, तेरापासून हे सगळं प्रकरण सुरू आहे. म्हणून आता अध्यक्ष महोदय, निश्चितच या सगळ्या विषयामध्ये सरकारची भूमिका सकारात्मक आहे. पाणी आपल्याला जास्तीत जास्त अडवता आलं पाहिजे. उपसा सिंचन योजनेची मागणी जी केलेली आहे प्रतापरावनी आणि पवार साहेबांनी, निश्चितपणे त्याच्यामध्ये अतिरिक्त पाणी जर आपल्याला जर उचलता आलं तर उपसा सिंचन योजनासुद्धा नव्याने करता येईल का अध्यक्ष महोदय, निश्चितपणे आपण तपासून पाहू. आणि आमदार महोदयांनी विनंती केली, तिन्ही आमदार महोदयांच्या समवेत एक बैठक याच अधिवेशनाच्या काळात अध्यक्ष महोदय आपण घेऊ.
चिखलीकर साहेब, चिखलीकर साहेब झाली का?
अतिशय महत्त्वाचा मुद्दा या संदर्भातलाच आहे. माननीय मंत्री महोदयांना आपल्यामार्फत नांदेड जिल्ह्यामध्ये ज्या पेरण्या झालेल्या आहेत त्यामध्ये जवळपास एक हजार शेतकऱ्यांच्या शेतामध्ये उगवण झालेली नाही.
दोनशे त्र्याण्णव घ्या ना. हो, घेतो ना.
आणि अशा पद्धतीच्या तक्रारी या कृषी विभागाकडे केलेल्या आहेत. कृषी विभागाने आकडेवारी दिली की तीनशे अठ्ठावीस लोकांनी त्यांच्याकडे तक्रार केलेली, त्यामध्ये पंच्याऐंशी लोकांची चौकशी सुरू आहे. आता बियाणं दिलंय आणि ते उगवलं नाही त्याची चौकशी काय करणार? आणि विशेषतः परम, महाबीज, उत्तम, ईगल, समृद्धी अशा कंपनीचे बोगस बियाणे त्या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. आता शेतकऱ्यावर दुबार पेरणीचं संकट फार मोठं ओढावलेलं आहे. माझी आपल्यामार्फत विनंती राहणार आहे की त्या शेतकऱ्यांना दुबार पेरणीसाठी लागणारं बी बियाणे, खते आणि अनुदान आपण देणार आहात का? ज्या कंपनीने बोगस बियाणं दिले त्या कंपनीला काळ्या यादीत टाकणार आहात का?
संपत नाही, पाच जण बोलणार आहेत.
त्या कंपनीकडून शेतकऱ्यांची म्हणजे शेतकऱ्यांना मदत देण्याच्या संदर्भातली आपली भूमिका आहे का? हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न या निमित्तानं विचारतो.
बोला बोला.
अध्यक्ष महोदय, आजपर्यंत आपल्या राज्यामध्ये अशी व्यवस्था नाही आहे, ही वस्तुस्थिती देखील मान्य करावी लागेल. आणि ही व्यवस्था नसल्याने या संदर्भामध्ये शेतकऱ्याला बोगस बियाणाच्या संदर्भामध्ये त्याला रिलीफ कसं देता येईल त्याची व्यवस्था निर्माण करतो अशा पद्धतीचं मी आश्वासन दिलेलं आहे. दुसरं महत्त्वाचं की ज्या लोकांनी बोगस बियाणे दिले, मग ये या कंपनीच्या संदर्भात असो की या कंपनी, या सर्व लोकांवर कायद्याच्या तरतुदीनुसार कठोर कारवाई करण्याची प्रक्रिया पुढील एक महिन्यात करण्यात येईल.
महाराज.
आज शेतकरी संकटात असतानाही संकटाला सामोरं जाऊन पेरणी करतो आणि त्याने दिलेलं बियाणे उगवत नाही आणि शेतकऱ्यांना मदत द्यायची भूमिका आपल्याकडे जर असेल तर हे आत्महत्या वाढण्याचं कारण जे शेतकऱ्याचं आहे ते हे या धोरणामध्ये आपण बदल करणार का आणि शेतकऱ्याला तात्काळ मदत करण्याची भूमिका घेणार आहात का?
एक महिन्यात
आजतागायत अशा पद्धतीची घटना कधी कुठेही घडलेली नाही आहे. त्यामुळे ही जी सूचना आहे ते काय नियमानुसार योग्य आहे. शेवटी त्या शेतकऱ्याचा काय दोष आहे, त्यांनी कोणापासून बियाणे घ्यावे त्याला काय माहिती काय बियाणे कशा पद्धतीचं आहे. त्यामुळे आपल्या या घटनेची आम्ही गांभीर्याने नोंद घेतलेली आहे, परंतु कायद्याच्या तरतुदीनुसार कारवाई आपल्याला करता येईल आणि कायद्यामध्ये जर तरतूद नसेल तर ती तरतूद करण्याची व्यवस्था आपण निर्माण करत आहोत. या या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये अशा पद्धतीचे जे शेतकरी आहे, या अशा शेतकऱ्यांना ज्यांचं नुकसान झालेलं आहे त्या संदर्भामध्ये देखील कुठल्या पद्धतीने त्यांना रिलीफ देता येईल, आपण शासनाकडून मदत करता येईल का अशी मागणी केलेली आहे.
घेतो एक ते उभा राहील.
शेवटी आपले मदत पुनर्वसनची आणि जे काही आपले जे प्रचलित नियम आहे त्या प्रचलित नियमामध्ये अशी व्यवस्था नाही आहे, परंतु या घटनेची नोंद घेऊन या संदर्भामध्ये जे कारवाई करणं शक्य आहे ती कारवाई करण्यात येईल हे मी सभागृहाला आश्वस्त करतो.